सुद्धा.
जुन्नर तालुक्यामध्ये हवा कोणाची? आपण आहोत मंगरुळ या ठिकाणी, आपल्यासोबत दादा आहेत. जर आपण दादांना बोलतो करूया. दादा, चर्चा स्पष्ट झाली पाहिजे, जुन्नर तालुक्याच्या पूर्व भागामध्ये हवा कोणाची?
साहेब, मी माझ्या गावामध्ये आल्यावर तुम्हाला मुलाखत देईल.
साहेब, अख्खा तालुका आपला आहे. हे मंगरुळ गाव कोणाची व्यक्तिगत जहागिरी नाही.
तालुका आपला आहे, बरोबर आहे. तुम्ही वेगळं ऐका ना, जहागिरीचा विषय नाही.
इथं आपण मुक्तपणे बोलू शकतो. आपण मुक्त बोलू शकतो. तुमचं ज्यांच्यावर प्रेम असेल त्यांचं बिनधास्त नाव आहे.
नाही, प्रेमाचा विषय नाही. प्रेम मी सगळ्याच पक्षाच्या लोकांना.
जुन्नर तालुक्याचे आमदार कोण?
आमदार आता सध्या अतुल शेठ बेनके हे जुन्नर तालुक्याचे आमदार आहे.
भविष्यकाळामध्ये आमदार कोण हवं?
जुन्नर तालुक्यामध्ये माझं वैयक्तिक मत किंवा माझ्या विचाराच्या लोकांचं मत का जुन्नर तालुक्यामध्ये आता येणाऱ्या 2024 या निवडणुकीमध्ये अतुल शेठ बेनके हेच आमदार झाले पाहिजेत आणि ते होणार अशी म्हणजे त्यांच्या विचाराच्या किंवा त्यांच्या आधिपत्याखाली काम करणाऱ्या लोकांना खात्री आहे का ते
माजी आमदार शरद सोनवणे यांनी जे शिवाजी महाराजांचं भव्य दिव्य मंदिर बांधायचं नियोजन चालू आहे, त्यांचा पुतळा बांधायचं नियोजन चालू आहे, परवा पाद्य आगमन झालं, शरददादा सोनवणेंच्या या उपक्रमाकडे कसं पाहता?
एकदम तो पण स्तुत्य उपक्रम आहे, त्याची पण गरज आहे आणि शरददादांनी जे कार्य हातामध्ये घेतलेलं आहे त्या कार्याला सुद्धा आम्ही भरभरून शुभेच्छा देणार आहे. नुसत्या शुभेच्छाच देणार नाही तर आर्थिकही काही मदत लागली तर ती आम्ही आमच्या परीनं 100% देण्याचा प्रयत्न करणार आहे.
आता विधानसभेची निवडणूक 2 महिन्यावर आलेली आहे. शरददादा, आशाताई बुचके, अतुल शेठ बेनके, विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर, माऊली खंडागळे, तुमचे तुषार थोरात, मोहित ढमाले, अशी असंख्य नावं, 15, 20, 16 अशी लोक आम्हाला आमदार व्हायचं म्हणतात. कसं पाहता?
साहजिक आहे, प्रत्येकाला वाटतंय का आपण पेव फुटला असं म्हणता येणार नाही, पण त्यांच्यामध्ये ती क्षमता त्यांना वाटत असेल म्हणून त्यांनी ती इच्छा प्रगट केली आहे आणि इच्छा प्रगट करणं म्हणजे काही गैर नाही आहे ना, प्रत्येकाला अधिकार आहे.
आमदारकीचं पेव फुटलंय? इच्छा प्रगट करणं हरकत नाही, पण आमदारकी म्हणजे मनोरंजन नाही.
बरोबर.
काहीतरी विकासाचं व्हिजन पाहिजे. माजी आमदार शरद सोनवणे यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये जे काय केले ते आपण पाहिलेलं आहे. विद्यमान आमदार काय करतायत तेही आपण पाहिलेलं आहे. आशाताई बुचके यांचं पण काम चांगलं आहे. प्रश्न असा आहे की अनेक जण काय निष्ठा किंवा हवा किंवा सहानुभूती या जोरावर जर आमदार व्हायला निघाले असतील तर काय उपयोग?
साहेब, तुम्ही जे सांगितलं की आतापर्यंत ज्या ज्या लोकांनी या तालुक्याचं नेतृत्व केलेलं आहे, मग इथून मागचे सगळेच आमदार असतील, माजी आमदार असतील किंवा विद्यमान आमदार असतील, यांनी सगळ्यांनीच तालुका हा सुजलम सुफलम व्हावा याच्यासाठी प्रत्येकाने ज्याच्या त्याच्या परीनं प्रयत्न केलेले आहेत. प्रत्येकाचं काम हे वाखाणण्याजोगंच राहिलेलं आहे. पण त्याच्यातही या 5 वर्षामध्ये जे अतुल शेठ बेनके साहेबांनी जे काम केलेलं आहे ते काम नक्कीच म्हणजे सगळ्या स्तरातल्या लोकांसाठी त्या माणसाने काम केलेलं आहे आणि त्याचा फायदा 100% येणाऱ्या इलेक्शनमध्ये अतुल शेठला झाल्याशिवाय राहणार नाही. ज्यांना म्हणजे एक व्हिजन आहे, असं व्हिजन असणारा म्हणजे नुसतं एका क्षेत्रासाठी नाही तर अनेक समाजामध्ये जे जे वर्ग असतील किंवा जे जे क्षेत्र असतील त्या प्रत्येक क्षेत्रामध्ये अतुल शेठनी त्या विषयांना स्पर्श करून न्याय द्यायचा प्रयत्न केलेला आहे, एवना न्याय दिलेला आहे. अनेक काही अशी प्रलंबित कामे होती की ती अनेक दिवसापासून लोकांची इच्छा होती, त्या इच्छेला म्हणजे अनुसरून किंवा त्या लोकांच्या कामाची गरज ओळखून बेनके साहेबांनी जे म्हणजे कामं प्रगतीपथावर नेली किंवा पूर्णत्वास नेली, त्यामुळं त्या विषयाचा सगळं हे बघता तालुक्यातली जनता ही अतुल शेठला नाकारणार नाही अशी मला वैयक्तिक खात्री वाटते.
अतुल बेनके, बेनके कुटुंब, पवार कुटुंब असं एक जीवाचं कुटुंब आहे. पक्षाची फाटाफूट झाली, आमदार बेनके यांनी पवार साहेबांना सोडलं, त्याचा फटका बसेल?
साहेब, आता कोण कसा विचार करतो, कोण कसा विचार करतो.
तुम्ही कसा विचार करता?
आम्ही तर असा विचार करतोय की त्या गोष्टीचा फटका अतुल शेठला अजिबात बसायला नाही पाहिजे.
काय त्याचं कारण?
त्याचं कारण असं आहे की त्यांच्या फाटाफुटीमध्ये अतुल शेठचा काय दोष आहे? त्यांची फाटाफूट वरती वरच्या लेवलला झाली, त्या फाटाफुटीचा अतुल शेठला फटका बसायचं काम काय आहे? आपल्याला वरचे जे नेते आहेत, कुणी समजा सगळेच पक्षाचे नेते आहेत, ते सगळे आपल्याला इथं आपले आमदारच आहेत. शरददादा म्हणजे शरददादा असतील किंवा सगळे असतील, सगळ्यांचं आपलं काही कोणाचं बुवा असं हे नाही, पण जे ह्या 5 वर्षामध्ये जे कामं झालेली आहेत आमच्या परिसरात असतील किंवा तालुक्यात असतील, आपण बघतोय. आता सकाळी पण मी तुमचा एक व्हिडिओ बघितला रस्त्यांचा, का वारंवार ते गृहस्थ सांगत होते का करोडो रुपयाचा निधी तालुक्यामध्ये अतुल शेटने आणलाय, पण ह्या रस्त्याला का तर काही काही कामं हो.
ह्या रस्त्याला का नाही, खड्डे का बुजवले ना असं होतं.
हो, मग साहेब कधी कधी काम करून घ्यायचं, नुसतं घोषणा करूनही कामं होत नाहीत किंवा वरिष्ठांनी कामं दिली तरी ती स्थानिक पातळीवर अनेक अडचणी असतात. जे लोक आज वडतात ना रस्ता नाही रस्ता नाही, तेच लोक ज्यावेळेस रस्ता मंजूर होऊन येतो किंवा ती काम करायची वेळ येते त्यावेळेस त्या म्हणजे रस्त्याला किंवा त्या कामाला अडचणी आणणारे लोक पण आहेत आणि तेच लोक दुसऱ्या दिवशी परत म्हणणार. तो समाजामध्ये काही लोकांना कसं आहे, फक्त बोलणं सोपं आहे पण करणं फार कृतीत ज्यावेळी उतरल त्यावेळेस सगळ्या गोष्टी शक्य असतात. तेव्हा आमदार साहेबांनी खरोखरच ते गृहस्थ जसे सांगत होते तसे करोडो रुपयाचे रस्ते किंवा अन्य पण गोष्टी असतील, पाण्याचं नियोजन असेल किंवा म्हणजे बंधारे असतील. आता आमच्याच गावचं उदाहरण द्यायचं ठरलं तर एक 20-25 वर्षापासून आमच्या गावातल्या लोकांची मागणी होती की एक केटीवेर व्हावा, ओढ्यावर एक बंधारा व्हावा. दोन्ही कामं आमदार साहेबांनी कोविडचा काळ असताना सुद्धा ती पूर्णत्वास नेली. आता येथून पुढे येणाऱ्या काळामध्ये आमच्या परिसराचं तर सुजलम सुफलम झालेलं आहे किंवा मुख्यमंत्री ग्राम सडकचे रस्ते सुद्धा आमच्या गावाला दोन दोन एक एक रस्ता पूर्ण झाला आणि दुसरा एक एक रस्ता मंजूर आहे, अशी आमची गावं आहेत. आणि मग अशाही लोकांच्या मागं जर आपण नाही जायचं म्हटलं तर मग शेवटी त्यांच्या विरोध, त्यांच्यावरचा विरोध आपल्याला करून बघून करायचंय काय? आपल्यालाही शरद पवार साहेबही बी अतुल शेठ बेनकेच आहेत, अजितदादाही बी आपल्याला अतुल शेठ बेनकेच साहेब आहेत. त्यामुळं आपल्याला ते वरचं भांडण बघून करायचंय काय आपल्याला? आपल्याला जे इथं कामं देतील ते आपले नेते आणि ते आपले पुढारी. आणि आपल्याला राजकारण करून करायचं काय? आपल्या भागाला, आपल्या म्हणजे आपण जो व्यवसाय करतो त्या व्यवसायाला न्याय देणारी माणसं जी ज्यावेळेस समाजामध्ये आहेत त्यांच्या मागं उभं राहणं आपलं म्हणजे कर्तव्य आहे.
आमदार अतुल बेनके तरुण आहे, होतकरू आहे, विजन आहे, हे सगळं वस्तुस्थिती आहे. आमदार बेनकेंचा अनेक वेळा मोबाईल स्विच ऑफ असतो.
साहजिक आहे, समजा त्यांचा मोबाईल आहे का नाही मोबाईल साहेब, प्रत्येक माणसानेच मोबाईल समजा वरिष्ठांना केला पाहिजे का? आता आम्ही तर कधीच मोबाईलवर फोनच करत नाही, कारण नाही. आणि ज्यावेळेस गरज असेल त्यावेळेस प्रत्यक्ष भेटणे. हा आता इमर्जन्सी काय आलं तर मग फोन करावा लागतो, पण असं काही नसतंय आपल्याला.
म्हणजे त्यांचा मोबाईल बंद असण्याचं तुम्ही समर्थन करता?
समर्थन मी करणार नाही, पण समजा एखाद्या माणसाने, समजा कोणी समजा गावचा सरपंच असला, तो जर नुसतं फोनच घेत बसला तर मग त्याने बाकीची कामं कधी बघायची? तर त्याचं समर्थन मी करणार नाही, पण समजा काही कारणास्तव त्यांचा नसन लागत फोन किंवा एखाद्या वेळेस नाही घेतला म्हणून का आपण लगेच तोच विषय घ्यायचा का? मग एखादा माणूस समजा माझ्यासारखा बसला मोकळा फार सारखे फोन घेत तर ते चालेल का?
विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर विधानसभेची निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. शरद पवार यांच्या पक्षात जाऊन तुतारीवर उभं राहण्याची शक्यता आहे. काय वाटतं तुम्हाला, शेरकरांनी विधानसभा लढवावी का, कुठल्या पक्षाकडून लढवावी, काय वाटतं तुम्हाला?
नाही, असं ते आता ते त्यांचं त्यांना प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे, कोणीकडून इलेक्शन लढवावं हे काही सर्वसामान्य माणसाला हा प्रश्न तुम्ही पण विचारू नये आणि आमच्यासारख्यांनी पण त्या विषयावर बोलू नये.
का बरं विचारू नये? का विचारू नये?
नाही बोलू ना, लोकशाही
लोकशाही आहे हे बा, आपल्याला लोकशाहीनं बोलण्याचा अधिकार दिलेला आहे. आपण त्यांना शिव्या देतो, आपण त्यांना वाईट म्हणतो. आपला प्रश्न असा आहे की सत्यशील शेरकर यांचा पक्ष काँग्रेस आहे, ते शरद पवारांच्या प्रेमात पडलेले आहेत.
विषयच नाही तो, तो विषय नाही. हो,
मग त्यांनी काँग्रेस पक्षाकडनं उभं राहावं की शरद पवारांच्या तुतारीकडनं उभं राहावं, आपल्याला काय वाटतं?
नाही नाही, असं नाही. ते त्यांच्या मनाला शेवटी पवार साहेबांना जे वाटेल ते त्यांना तिकीट देतील आणि शेरकर साहेबांना जे वाटेल ते ते करतील. त्याच्यावर आपण बोलणं म्हणजे आपण काही कुठल्या पक्ष
मतदार त्यांना पंजाच्या चिन्हावर स्वीकारतील का तुतारीच्या चिन्हावर स्वीकारतील?
आता मतदारांचं कोण ना मालक आहे का मतदारांचं?
तुमचं तर तुम्ही मालक आहे, तुम्हाला काय वाटतं?
कुठं माझा मी मालक आहे ना, मला काही वाटायचं काम नाही त्यांच्याबद्दल, मला काही वाटायचं काही कामच नाही.
काय वाटतच नाही. कारखाना चांगला चालवलाय,
एकदम छान कारखाना एकदम छान चालवलेला आहे.
मग कारखाना जर चांगला चालवलाय, एकदा आमदारकीची संधी दिली तर तालुका पण चांगला चालवतील.
ते तालुक्यातली लोक ठरवतील ना, मी कोण?
तुमचं मत काय?
माझं मत तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे.
अतुल बेनके जिंदाबाद.
अतुल बेनके जिंदाबाद.